आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
अवैध गांजा विक्री प्रकरणात घाटनांदूर येथील तरुण गजाआड, 12 किलो गांजा जप्त. अंबेजोगाई. अवैधरित्या गांजा विक्री करताना अंबेजोगाई पोलिसांनी एका संशयित आरोपीला बेड्या ठोकल्या असून आरोपीकडून जवळपास 12 किलो गांजा हस्तगत करण्यात आला. याबाबत सविस्तर वृत्त असे. अंबेजोगाई पोलीस आपल्या हद्दीत कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी गस्त करीत असताना त्यांना गुप्त माहिती मिळाली असता संशयित आरोपीच्या घरी बेकायदेशीररित्या अंमली पदार्थ गांजाचा साठा आहे अशी खात्री झाल्यानंतर एलसीबीच्या पथकाने त्या घरी छापा टाकून घराची झडती घेतली असता त्याच्या घरातून वरीलप्रमाणे अंमली पदार्थ मिळून आले. त्याबाबत पंचनामा करण्यात आलाय. सदर आरोपीच्या घरातून 12 किलो 186 ग्रॅम गांजा अंबेजोगाई ग्रामीण पोलिसांनी जप्त केलाय. सदर आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबतची फिर्याद पोलीस हवालदार रामचंद्र केकान, गुन्हे शाखा बीड यांनी दिली आहे. स्थानिक गुन्हे शाखा पथकाची ही मोठी कारवाई करण्यात आली आहे. बीडचे जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावत, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शिवाजी बंडेवाड यांचे मार्गदर्शनाखाली राबविण्यात आली. बागलाण वृत्तांतासाठी महेंद्र गोदाम.